आणि महाराष्ट्राच्या ताज्या घडामोडी आणि अल्पसंख्याकांच्या हक्कासाठी प्रश्न मांडणारं पहिलं व्यासपीठ, Kokan Diary.
महायुतीच्या विजयानंतर जल्लोष. मोदीजी, नड्डाजी, शहाजी, देवेंद्रजी, बावनकुळेजी यांच्या नेतृत्वाखाली महायुतीला ऐतिहासिक विजय मिळाल्याचे प्रतिपादन बाळासाहेब पाटील यांनी केले. महाराष्ट्रामध्ये महायुती सरकारला ऐतिहासिक विजय प्राप्त मिळाल्याने जोरदार जल्लोष, ढोल ताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीत, संगीत, वाद्य, नृत्य करीत आनंदोत्सव साजरा करण्यात आला.
सन्माननीय सभापती मनोज ॲडव्होकेट मनोज मुंबई साहेब मनपूर्वक करत आहे.
लाडक्या बहिणींचा लाडका दादा.
188 Panvel विधानसभा मतदारसंघाची आज काळसेकर कॉलेज इथं मतमोजणी संपन्न झाली. तर सुमारे 5 वाजे, सकाळी 8 वाजल्यापासून ही मतमोजणी सुरू झाली. पण मला आत्मविश्वासाने सांगावं असं वाटते की पनवेलच्या जनतेने विकास पनवेलचा कोण करू शकतो किंवा कोणाची प्रतिमा स्वच्छ आहे हे बघून या ठिकाणी मतदान केलं आणि आज प्रशांत ठाकूर जवळजवळ 51,000च्या मताधिक्याने या ठिकाणी पनवेलचे चौथ्यांदा आमदार म्हणून या ठिकाणी निवडून आले. पण मी एवढंच खात्रीने सांगतो की विरोधी पक्षाने अनेक पद्धतीने खोटे निरेटिव्ह करण्याचा प्रयत्न केला, अनेक मुद्द्यांवरती खोटी माहिती देऊन जनतेचा दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. पण मी पनवेलच्या जनतेचं मनापासून अभिनंदन करेन की आपला प्रत्येक मतदाराला आणि प्रत्येक नागरिकाला वाटतं की आपलं मतदान आहे ते योग्य व्यक्तीला झालं पाहिजे. आणि मला असं वाटतंय की पनवेलच्या जनतेने आज त्यांचा खराखुरा लोकप्रतिनिधी, त्यांना आवश्यक असणारा लोकप्रतिनिधी, विकासाला चालना देणारा प्रतिनिधी आणि जनतेमध्ये, सर्वसामान्य जनतेमध्ये मिसळणारा, सर्वांशी चांगलेपणाने वागणारा अशा पद्धतीचा एक विकास पुरुष म्हणून प्रशांत ठाकूर यांची प्रतिमा होती. आणि आज त्याच्यावरती शिक्कामोर्तब होऊन पनवेलच्या जनतेने अतिशय मोठ्या विश्वासाने पनवेलच्या या आमदारपदी या ठिकाणी चौथ्यांदा श्री प्रशांत ठाकूर यांची निवड केली. मी पनवेलकर जनतेचं मनापासून अभिनंदन आणि आभार मानेन की आपण या ठिकाणी प्रशांत ठाकूर यांना आमदारकीची जी संधी दिली, निश्चितपणे आपल्या विश्वासात पात्र होऊन पनवेलची जी काही उर्वरित विकास कामं आहेत ती पूर्ण करण्याचा प्रयत्न निश्चितपणे या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून होईल. मी पुन्हा एकदा पनवेलच्या जनतेच्या मनापासून अभिनंदन करतो आणि पनवेलच्या जनतेच्या मनातल्या ज्या आशा आकांक्षा आहेत त्या पूर्ण करायचा प्रयत्न आमदार प्रशांत ठाकूर निश्चितपणे करते याची मी खात्री देतो. धन्यवाद.
एकच वादा, एकच वादा.